तीन, वर्गात गडबड केल्यास त्याला येत असलेली कला सादर करण्यास सांगूया. चार, वर्गात गडबड करणाऱ्या विद्यार्थ्यालाच वर्ग नियंत्रण करण्यास सांगूया. आणि पाच, वर्गात अस्वच्छता करणार करण्यास कागदापासून वस्तू बनविण्यास सांगूया.
हा गट क्रमांक एक आहे, हा गट क्रमांक दोन आहे आणि गट क्रमांक तीन आहे. गट क्रमांक एक ने स्टेजच्या उजव्या बाजूला बसायचं आहे, त्या बाजूला. गट क्रमांक दोन ने स्टेजच्या ह्या बाजूला बसायचं आहे आणि तीन ने मागचे जे आडवे रो आहेत तीन तिकडे बसायचं. गट क्रमांक तीन.
म्हणजे मूल्यांवर आधारित आहेत, तर पाठ्यपुस्तकं ही सर्वसमावेशक आहेत. मूल्यवर्धन पुस्तिकेतून व्यक्तिमत्व विकसन होतं, तर शाळेतील पाठ्यपुस्तकांवर ज्ञानामध्ये वाढ होते, ज्ञानामध्ये वृद्धी होते. मूल्यवर्धन पुस्तिकेमध्ये सहशालेय उपक्रम आहेत, तर शाळेतील पाठ्यपुस्तके ही अभ्यासक्रमामध्ये समाविष्ट असल्यामुळे विद्यार्थ्यांच्या ज्ञानामध्ये अधिक वाढ होते.
पाच विभागामध्ये या ठिकाणी या संपूर्ण उपक्रमांची प्रत्येक इयत्तेच्या पुस्तिकेमध्ये विभागणी केलेली आहे. आता यामध्ये आपण बघितलं, मगाशीच आपण इथे आपल्या वर्गाची सुद्धा वर्ग नियमन यामध्ये बघताना आपण इथे आल्यानंतर एक वर्गाची नियमावली आपणच तयार केली. सर्वांनी वेळेवर आले पाहिजे किंवा वर्गामध्ये सगळ्यांनी सहभागी झालं पाहिजे, अशा संदर्भाने आपण स्वतः सगळ्यांनी मिळून एक वर्ग नियमन तयार केलं होतं. तसंच विद्यार्थ्यांच्या दृष्टीने सुद्धा आपण तशाच प्रकारचं वर्ग नियमन केलं पाहिजे.
उपक्रम ज्या पुस्तिका आहेत त्या पुस्तिकांमध्ये जो क्रम आहे तो सारखा आहे बघा. त्यामध्ये स्वची जाणीव किंवा वैयक्तिक जबाबदारी, नातेसंबंध, सामाजिक जबाबदाऱ्या, हे जे या ज्या क्षमता म्हणा किंवा हे जे उपक्रम आहेत ते सारखे आहेत, परंतु त्याची जी व्याप्ती आहे ती पुढे पुढे काय झालेली आहे, इयत्तानुरूप नुरूप वाढत गेलेली आहे.
शास्त्रीय प्रयोग, त्यानंतर सर्जनशील उप अनुभवातून उपक्रम, यामध्ये चित्रकला स्पर्धा घेऊन किंवा संगीत, नृत्य याच्या स्पर्धा घेऊन आणि नाट्य रूपांतर. त्यानंतर निसर्ग अनुभवातून उपक्रम, यामध्ये प्रत्यक्ष मुलांना झाड लावणे हा अनुभव देणे.
आरसा फणी, आरसा फणी, फणी, हा आरसा.
लाकूडतोड्या नाही म्हणाला, लाकूडतोड्या रडायला लागला, लाकूडतोड्या लोळायला लागला. देवी प्रसन्न झाली,
देवी प्रसन्न झाली,
पाण्यात उडी मारली,
पाण्यात उडी मारली,
डुबुक. देवी प्रसन्न झाली,
देवी प्रसन्न झाली,
पाण्यात उडी मारली,
पाण्यात उडी मारली,
डुबुक. चांदीची कुऱ्हाड काढली.
चांदीची कुऱ्हाड.
देह मंदिर चित्त मंदिर एक तेथे प्रार्थना. देह मंदिर चित्त मंदिर एक तेथे प्रार्थना. देह मंदिर चित्त मंदिर एक तेथे प्रार्थना.
वातावरणात पार पडला. समाजात उत्तम नागरिक घडवण्यासाठी आणि विद्यार्थ्यांमध्ये चारित्र्य, सहकार्य, प्रामाणिकपणा, जबाबदारी, दयाळूपणा यासारख्या नैतिक मूल्यांची जपणूक करण्यासाठी या प्रशिक्षण कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून माननीय गावित सर, केंद्रप्रमुख उपस्थित होते. तसेच प्रशिक्षणाच्या संयोजक माननीय नार्वेकर मॅडम, प्रशिक्षणाचे मार्गदर्शक माननीय नांदोसकर सर, माननीय राणे सर आणि माननीय कुराडे सर यांच्या उपस्थित प्रशिक्षण कार्यक्रमाचे उद्घाटन संपन्न झाले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन माननीय नार्वेकर मॅडम यांनी प्रभावीपणे केले. प्रशिक्षणाची सुरुवात सरस्वती समोर दीप प्रज्वलन आणि या लाडक्या मुलांनो या प्रार्थना गीताने झाली. कार्यक्रमाचे प्रास्ताविक माननीय नांदोसकर सर यांनी केले.
तुम्ही इकडे नाही जायचं, इकडे नाही जायचंय, <laughs> मागे मागे. तुम्ही यायचं नाही बाकीच्यांनी.
मागे बॉल मारू नको म्हणून. ए, ए, तुका किती वेळा सूचना दिली? सूचना दिलंय, बागेत बॉल मारू नको. माझ्या काजीचो मोहर गायता.
नाटक जबरदस्त नाही, नाटक बंद करा पहिले.
कसली नाटका? बॉल बिल काय देणार नाही.
मोर हो खेळताना बॉल पडतो.
आता तुम्ही जा, तुमच्या औषध बाप्पांका बोलून या, नाही तर मास्तरांकडे जाताले उद्या.
तुमका झाडाला
ही माझी बाग आहे.
झाडाला सांगितले कोणी तुमका?
झाडाला तू मला सांगतो, ही माझी बाग, माझी जागा, सात बारावर माझा ना, तू मला विचारणार कोण?
झाडाला
अरे खेळायचं नाही, तुम्ही त्या शाळेच्या ग्राउंडवर जाऊन खेळा. या काय खेळाचा महिना ना,
आमच्या घरात तरी जवळ आम्ही खेळतो.
असली बाग काय मिळायचं नाही तुला. नाही, तुम्ही
बंद करा.
नाटकं माझी नाही, नाटकं तुमची. आवशी बादशाह बोलवा, नाही तर उद्या मी शाळेत
एक, दोन, चार,
सहा,
नऊ, दहा, एक, दोन, तीन,
आठ,
नऊ, दहा, एक.
संघाने सहकार्यांवर ओरडणे, त्याच्यामुळे आपल्याला दुःख दुःखी होणार, त्यामुळे त्या त्याच्यासमोर आम्ही दुःखी चेहरा काढतो.
तुमचं काय वेगळं असेल तर सांगा.
सांगा तुमचं काय.
आपल्या पालकांना घरच्या कामात मदत करणे. प्रत्येक विद्यार्थ्यांनी आपल्या पालकांना घरच्या कामात मदत केली पाहिजे. त्यामुळे त्यालाही आनंद मिळतो आणि मदतीची जी वृत्ती असते ती पण त्याची वाढते. त्यामुळे हॅप्पी म्हणजे आनंद.
चला चला रे गाणे गाऊया, अंकाचे गाणे गाऊया, एक म्हणून एक म्हणून केक कापूया, एक म्हणून केक कापूया, एक म्हणून केक कापूया, एक म्हणून केक कापूया, अंकाचे गाणे गाऊया, अंकाचे गाणे गाऊया, ओ अंकाचे गाणे गाऊया, अंकाचे गाणे गाऊया, चला रे गाणे गाऊया, चला चला रे गाणे गाऊया.
चला चला रे गाणे गाऊया. चला चला रे गाणे गाऊया. अंकाचे गाणे गाऊया.
चौकीवर नेतात का? चौकीवर नेतात का? नाव गाव पत्ता विचारून, नाव गाव पत्ता विचारून, नाव गाव पत्ता विचारून, नाव गाव पत्ता विचारून. चॉकलेट बिस्किट देतात का? चॉकलेट बिस्किट देतात का? चॉकलेट बिस्किट देतात का? चॉकलेट बिस्किट देतात का? आवडलं का?
की मी तुम्ही असे हात धरायचे, असे हात घ्यायचे, ओके. आणि मी तीन म्हटल्यानंतर टाळी वाजवायची. किती? मी ज्यावेळी तीन अंक म्हणेन त्यावेळी टाळी वाजवायची. ओके, रेडी? रेडी आता? एक, दोन. मी तीन म्हटलंच नाही.
Lying on the floor. Lying on the floor. Make the place untidy. Make the place untidy. Make the place untidy. Make the place untidy. Pick them up. Pick them.